हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय, ओम श्री कुलदेवताय, ओम श्री गुरुदेवताय, ओम सर्व श्री इष्टलिंग देवताय नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, वार, नक्षत्र, तिथी, योग व करण या पाच अंगाचे मिळून पंचांग तयार आणि अशा पंचांगाचे ज्योतिषाकडून रोज श्रवण केले असता नाना सिद्धी प्राप्त होतात. याचे कारण मित्रांनो, तिथीच्या श्रवणाने वैभव स्थिर होते, वाराच्या श्रवणाने दीर्घायुष्य प्राप्त होते, नक्षत्राच्या श्रवणाने केलेल्या पापांचा नाश होतो, योगाच्या श्रवणाने वियोग नाश होतो, तर कर्णाच्या श्रवणाने मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात, असे आपले हिंदू धर्मशास्त्र सांगते. पण यासाठी आपली वास्तू वास्तुशास्त्रानुसार असावी, देवघर योग्य दिशेला असावे, येथे योग्य देवघर असावे, देवघरात योग्य व प्रमुख अशा देवता असाव्या. प्रातःकाळात कुटुंब प्रमुखाकडून विधिवत संकल्प सोडून अभिषेकयुक्त पूजा संपन्न व्हावी. तसेच पूजाकर्त्याची व कुटुंबातील इतर सदस्यांची अंतर्बाह्य कर्म शुद्धी असायला तरच आपण नाना सिद्धी प्राप्त करण्याला पात्र ठरतो, असे माझे तरी स्पष्ट मत आहे. मित्रांनो, आता पंचांग आजचे मी आपणास सांगत आहे, कृपया त्याचे आपण शांतपणे श्रवण करावे आणि असे पंचांग आपल्या विविध धार्मिक कर्मकांडात उपयोगात आणावे. मित्रांनो, आज दिनांक अकरा जानेवारी दोन हजार चोवीस, शालिवाहन शके एकोणावीसशे पंचेचाळीस, संवत्सर शोभन, अयन उत्तर, ऋतू हेमंत, मास मित्रांनो आज मार्गशीर्ष मास आहे. सायंकाळी पाच वाजून सत्तावीस मिनिटांनंतर पौष मासाला सुरुवात. पक्ष मित्रांनो कृष्ण पक्ष आहे. सायंकाळी पाच वाजून सत्तावीस मिनिटांनंतर शुक्ल पक्षाला सुरुवात होईल. तिथी मित्रांनो आजची अमावस्या तिथी आहे. सायंकाळी पाच वाजून सत्तावीस मिनिटांनंतर प्रतिपदा तिथीला सुरुवात. वार गुरुवार आहे मित्रांनो. नक्षत्र मित्रांनो आजचे पूर्वाषाढा नक्षत्र आहे. सायंकाळी पाच वाजून एकोणचाळीस मिनिटांनंतर उत्तराषाढा नक्षत्राला सुरुवात. योग मित्रांनो व्याघात योग आहे. सायंकाळी पाच वाजून एकोणपन्नास मिनिटांनंतर हर्षण योगाला सुरुवात. करण मित्रांनो नागकरण आहे. सायंकाळी पाच वाजून सत्तावीस मिनिटांनंतर किंस्तोघ्न करणाला सुरुवात होईल आणि उद्या पहाटे तीन वाजून सत्तावन्न मिनिटांनंतर भवकरणाला सुरुवात होईल. मित्रांनो, प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे साडेपाच वाजता अशी असणार आहे.
सूर्य धनु राशीत असेल, चंद्र धनु राशीत, गुरु मेष राशीत आणि शनिदेव आपल्या कुंभ राशीत असणार आहे. मुंबई भागातील सूर्योदय याप्रमाणे असेल मित्रांनो. सूर्योदय सकाळी सात वाजून पंधरा मिनिटांनी असेल तर सूर्यास्त सायंकाळी सहा वाजून सतरा मिनिटांनी असणार आहे. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण नित्य पूजेसाठी लागणारा जो संकल्प आहे तो संकल्प सोडूया. यासाठी आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल वा फुलाची पाकळी घ्या मित्रांनो आणि या संकल्प म्हणायला सुरुवात करा. संक्षिप्त असा हा पूजेसाठी, नित्य देवपूजेसाठी संकल्प आहे. हर ओम शिव शिव शंभो राज्ञ प्रवर्तमान सद्य ब्रह्मणो द्वितीय परार्धे श्वेत वराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चंद्रमाणे शालिवान शके एकोणावीसशे पंचेचाळीस प्रभाती षष्टी संवत्सरामध्ये शोभन नाम संवत्सरे उत्तर ऐने हेमंत ऋतू मार्गशीर्ष मासे कृष्ण पक्षे गुरुवार वासरे पूर्वाषाढा नक्षत्रे व्याघात योगे नागकर्णे दर्श अमावस्या शुभतिथौ वीरगोत्रात उत्पन्न मिकडप्पा मोहपात दुरितक्षय द्वारा श्री पार्वतीपती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार नित्य देवपूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये एवं श्री महालक्ष्मी नारायण मार्गशीर्ष गुरुवार व्रत पूजन एवं उद्यापन करिष्ये. यथाशक्ती ब्राह्मण देवतांना दान धर्म करिष्ये, सवाष्ण पूजन करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हातावर जे संकल्पाचे पाणी ते समोरच्या तांबणात सोडून या संकल्पाची वेळ मर्यादा जी आहे सायंकाळी पाच वाजून सत्तावीस मिनिटांपर्यंत. तेव्हा उद्यापनासाठी देखील आपल्याला हाच संकल्प चालणार आहे. तुम्ही सकाळीच एकदा संकल्प सोडला म्हटल्यानंतर परत तुम्हाला संकल्प सोडायचा गरज नाही मित्रांनो. या वेळेनंतर म्हणजे पौष मासामध्ये काही तुम्हाला विशेष अशी काही पूजा वगैरे करायची असेल, विधी करायचा असेल तर यासाठी आपल्याला संकल्प लागणार आहे. तो संकल्प सोडायचा असेल तर वरील बदललेला पंचांगाचा आपण आधार घ्या आणि नवे संकल्प तयार करा आणि त्यात आपण करत असलेल्या विधीचा उल्लेख अवश्य करा, तरच आपली जी सेवा आहे धार्मिक सेवा ही संबंधित देवतेपर्यंत पोहोचेल आणि त्यांचा आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल. आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो.
मित्रांनो, मुहूर्त विभागामध्ये आता कोणत्याही प्रकारचे मुहूर्त नाहीत मित्रांनो. मार्गशीर्ष अमावस्या दरम्यान आता कुठल्याही धार्मिक विधीसाठी कोणत्याही प्रकारचे मुहूर्त नाहीत मित्रांनो, हे आपणास परत एकदा स्पष्ट करत आहे. पुढील पौष मासात आपणास जवळजवळ सर्व प्रकारचे मुहूर्त मिळतील मित्रांनो. मित्रांनो, अशा वेळी मुहूर्त नसताना आपल्या सुविधेनुसार कोणत्याही प्रकारचे मुहूर्त पुरोहितांच्या मदतीने स्वतः तयार करू नका किंवा तसे करण्यास पुरोहितांना भाग पाडू नका. तसेच पंचांगातील गौण संकट व आपत्काळातील मुहूर्तांची निवड देखील शक्यतो करू नका मित्रांनो. पंचांगातील इतर काही महत्वाची माहिती मित्रांनो, पंचांग शुद्धी वर्ज्य दिवस आहे कारण अमावस्या सुरू आहे. दिन विशेष मित्रांनो, दर्श वेळा अमावस्या आहे, त्यामुळे अमावस्या दरम्यान आपण जे काही तोडगे वगैरे काय करत असाल ते अवश्य करू शकता मित्रांनो, काही प्रॉब्लेम नाही, पण ते विधिवत असावे आणि शास्त्र शुद्ध असावे, ऐसे नाही काही ऐकीव माहिती वाढ. यात महत्वाचं म्हणजे उद्या आपण करत असलेल्या मार्गशीर्ष गुरुवारची लक्ष्मी पूजन, लक्ष्मी नारायण पूजन या व्रताची सांगता आहे. आता हे उद्यापन जर आपण मोठ्या प्रमाणात करणार असाल तर हे उद्यापन म्हणता येईल त्या. आणि जर साध्याच पद्धतीने तुम्ही येणाऱ्या सवाष्णाला बोलवायचे आणि त्यांना हळद कुंकू लावायचं, त्यांना ओटी भरायची आणि काहीतरी त्यांना खायला द्यायचे, म्हणजे प्यायला, खायला नाही पण प्यायला म्हणा, दूध म्हणा किंवा काही म्हणा, असं म्हणा, पेय पदार्थ द्यायचे आणि झाले मग उद्यापन, फुल वगैरे देऊन, असं नाही मित्रांनो. हे तर आपण ज्या ज्या गुरुवारी आपल्या घरी सवाष्ण येते पूर्ण दिवसभरात, कधी सूर्योदय ते सूर्यास्तापर्यंत, तर त्या त्यावेळी त्या सवाष्णीचा मान सन्मान करणं आपलं कर्तव्य आहे, कारण ती लक्ष्मी रूपात आपल्या घरी आली. त्यावेळी आपल्याला जे आपण उद्यापन आज करत आहात त्याच पद्धतीने ते करायचे. आलेली सवाष्ण, आलेले ब्राह्मण देवता, ब्राह्मण देवता असेल, जोडी असेल तर अतिउत्तम, सिंगल असेल तर ठीक आहे, आणि सवाष्ण असेल कोणत्याही याची तर मग तिला फक्त हळद कुंकू लावून तिची ओटी भरायची, तिचा चरण स्पर्श करून आशीर्वाद द्यायचा, तिला काहीतरी खायला प्यायला द्यायचं. हे साधं झालं. हे जरी आपण एवढं जरी केलं जे आज करणार, तर आपण उद्यापन संपन्न केलं त्याच दिवशी असं आपल्याला म्हणता येईल. आणि हीच पद्धत खरोखर चांगली आहे मित्रांनो, कारण जसं आपण नवरात्रामध्ये आपण बघितलं मित्रांनो की शेवटच्या नवव्या दिवशी नवमीला आपण नऊ नऊ कन्या बोलावतो, मग आपली सगळी घरी घाई घाई. त्यापेक्षा नऊ दिवसात कधीही घरी कोणी कन्या आली तर तिचं पूजन वगैरे करून तिचा मान सन्मान करून तिला अवश्य रवाना करावे, तिचा आशीर्वाद. ह्याच पद्धतीचे गुरुवार पण व्रत आहे, हे मी मागील व्हिडिओमध्ये पण सांगितले की गुरुवारी आलेल्या सवाष्णाचा मान सन्मान यथाचित करा, त्यावेळी थोडीशी धावपळ झाली तरी चालेल, तिला थांबावं लागलं तरी चालेल, पण भरपूर असं द्या, दक्षिणा द्या, खणा नारळाने ओटी भरा, तिथे कंजूशी करू नका. आणि जे आज आपण उद्यापन करणार आहात ते खरं म्हणजे उद्यापन कसं आहे की नेहमीप्रमाणे आपण लक्ष्मी नारायणचे पूजन करायचे आहे, कलश स्थापना वगैरे करून चौरंगावर, आणि ते सगळी स्थापना वगैरे झाल्यानंतर तोपर्यंत आपल्याला उपवास तर करायचाच आहे, प्रश्नच येत नाही. आणि त्यानंतर आपण ब्राह्मण जोडपे जे आहे, समजा आपण चार गुरुवार केले तर चार जोडपे आपल्याला बोलवाय, पाच केले तर पाच जोडपे बोलवा, तीन केले तर तीन जोडपे बोलवा, म्हणजे जसे आपल्याला भेटतील त्या प्रमाणात आपण बोलवायला पाहिजे. मग त्यांचे अं पाद्यपूजन म्हणा किंवा पूजन म्हणा साधे, त्यांचे पूजन करून शास्त्रविहित कर्माप्रमाणे विधियुक्त असे पूजन करा आणि त्यांना अन्न म्हणजे जेवणाचे महानैवेद्यापासून, जेवणाच्या ताटापासून ते नाश्त्याच्या ताटापर्यंत फळ फळावळ दूध वगैरे असे तुम्ही त्यांना अन्न देऊ शकता. त्याबरोबर त्यांना जानवं जोड द्यायचा आहे, त्याबरोबर त्यांना सोहळं द्यायचं आहे, ब्राह्मण देवतेला उपरणं आणि सोहळं द्यायचं आहे. त्यानंतर स्त्री ब्राह्मण देवीला आपल्याला साडी चोळी द्यायची, प्रत्यक्षात साडी आणि चोळी खण ब्लाऊज पीस हे आपल्याला द्यायचं आहे. तिला खणा नारायण तिची ओटी भरायची आणि तिला सौभाग्य अलंकार जे काही असतील ते तिला द्यायचे आणि त्यांचा आशीर्वाद घ्यायचा आहे, त्यांना दक्षिणा द्यायची. या अन्न, वस्त्र, जानवे जोड आणि दक्षिणा या गोष्टी याच्यामध्ये अंतर्भूत आहेत. तर हे अशा प्रकारे आपण जोडप्यांचं पूजन केलं म्हणजे लक्ष्मी नारायणाचं आपण पूजन केलं प्रत्यक्षात, त्याची सांगता आपण आज या दिवशी करणार. अशा पद्धती जर उद्यापन असेल तर त्याला उद्यापन म्हणता येईल. नुसतंच सवाष्णांना जमा करायच्या, हळद कुंकू लावायचे, काहीतरी वस्तू दान करायचे असं नाही. ब्राह्मण देवतेचा हा मान लक्ष्मी नारायण. तर माझ्या सर्व माता भगिनींना माझी नम्र विनंती की या पद्धतीने आपण उद्यापन करा, तरच आपल्याला त्याचा पूर्णपणे फायदा मिळेल. आपण केलेल्या चारही गुरुवारांचं या पाचव्या गुरुवारी आपल्याला त्याचं फळ मिळेल. अग्नि पृथ्वीवर हजर आहे मित्र, त्यामुळे आपल्याला जर नव्याने काही होम यज्ञ कर्मकांड करायचे असेल तर करू शकता, फक्त पुढे जाऊन ते बंद पाडू नका, नाहीतर आपल्याला दोष लागेल. जे रेग्युलर आहे तिथं आपण करणार. राहू काळ मित्रांनो दुपारी दीड ते तीन वाजेपर्यंत आहे. या काळात जर आपली महत्वाची कामे रखडत असतील तर ती करू नका, ते इतर वेळेमध्ये करा, जेणेकरून राहूच्या प्रभावाखाली जे आपले दडपणाखाली आपण जे काही काम आपले होत नव्हते ते होईल, त्यात यश. पण राहू काळ आपल्यासाठी चांगला नाही हे यावरून सिद्ध होत.
मित्रांनो, संकल्प सोडून केलेले कोणतेही धार्मिक कर्मकांड हे संबंधित पूजनीय देवतेपर्यंत लवकर पोहोचते आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत लवकर पोहोचतात. कारण अशा धार्मिक कर्मकांडाचे कर्ता करता आपण आपणच असतो आपल्या जीवनाचे शिल्पकार मित्र. लक्षात ठेवा मित्रांनो, शेवटी आपणच आहोत आपल्या जीवनाचे शिल्पकार. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा पंचांगाचा व्हिडिओ मी इथे संपवतो. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब मित्र परिवारासह शेअर, तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याण. हरि ओम शिव महादेव.